सारसबागेत दिवाळी पहाटच्या निमित्ताने हिंदू मुलींना टिकली लावावी यासाठी सौरभ जगताप या तरुणाने फलक घेऊन सर्वांचे लक्ष वेधले होते. हा तरुण मागील वर्षापासून हा संदेश देत असतो. मागील वर्षी लव जिहाद या विषयावर प्रबोधन करण्यासाठी फलक दाखवून जनजागृती केली होती. यावर्षी हिंदू मुलींना संदेश देण्यासाठी हिंदू धर्मातील संस्कृतीचे दर्शन आणि महत्त्व सांगत आहे. सारसबागेत या अनोख्या उपक्रमाचे पुणेकर स्वागत आणि कौतुक करत आहेत. खास करून दिवाळी पहाटच्या निमित्ताने आलेल्या अनेक मुलींनी या उपक्रमाचे स्वागत केले.
आपण पाहतो की कशा पद्धतीने आयफोनची क्लॅरिटी आणि हिंदू मुलींची कपाळावरील चंद्रकोर झकासच असा हा संदेश घेऊन हा युवक या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. दादा, नेमकं काय सांगशील?
अ, मराठी अ, आपलं
या हा कार्य हे दाखवलं, याच्या नेमकं काय सांगशील?
एक मला छोटासा संदेश माझ्या माध्यमातून हि- हिंदू मुलींना द्यायचा होता. तुमच्या कपाळावरील चंद्रकोर बघून जे लव जिहादांचे जे हे होतात त्याबद्दल कुठल्याही प्रकारचं काही होणार नाही. एक हिंद म्हणजे चंद्रकोर म्हणजे एक आपलं हिंदुत्वाचं एक अस्तित्व आहे.
तर हा एक आयडिया कुठून सुचली तुला आणि का करावं असं वाटलं?
तर मागच्या वर्षी पण केलं होतं, मागच्या वर्षी लव जिहादवर केलं होतं. मी ह्या वर्षी चंद्र म्हणजे मुलींच्या बऱ्याच आपल्या हिंदू मुलींच्या कपाळावर कोणत्याही प्रकारचं टिकली किंवा कुंकू हे नसतं. तर मला छोटासा संदेश माझ्या माध्यमातून असा द्यायचा होता की मुलींनी थोडंसं जागृत राहून थोडं कपाळावर चंद्रकोर, टिकली हेच सांगायचं होतं मला.
कसा तरुण वर्गाकडनं कसा रिस्पॉन्स मिळतो याला?
खूप चांगलं रिॲक्शन आलं. अर्थ जास्त करून मुलींकडनं जास्त रिस्पॉन्स आला. मुलींकडनं म्हणजे जे रिॲक्शन्स होते खूप चांगल्या होत्या रिॲक्शन. खूप जणांनी फोटो काढले, व्हिडिओ काढले, खूप जणांनी येऊन पर्सनली सांगितलं सुद्धा, खूप छान केलेले तुम्ही. बस.
कसा अनुभव आहे तुझा एकंदरीत? हा गेल्या वर्षी पण करतोय, या वर्षी पण करतोय.
खूप चांगला अनुभव आहे. लोक येऊन अं, आणि असंच नाही, सिनियर सिटीजन हे पण जवळ येऊन फोटो काढतात, व्हिडिओ काढतात. चांगलं वाटतं, म्हणजे सगळ्यांचं रिएक्शन चांगली येते.
तर पाहतोय की कशा पद्धतीने हा युवक गेल्या वर्षीपासूनच हा संदेश देतोय आणि त्याच्या माध्यमातून प्रबोधनाचं माध्यम हे तो ठरतोय असं याकडनं आपल्याला पाहायला मिळतोय. विजय रणदिवे, Sudarshan मराठी, पुणे.